हाय, हॅलो, नमस्कार. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही आज निघालो आहोत Trimandir Pune. आणि हे जे मंदिर आहे ते पुणे बँगलोर हायवेवर वसलेले आहे, म्हणजे नियर अबाउट हायवे रोडला टच असं मंदिर आहे हे. आमच्यासाठी हे मंदिर थोडं विशेष आहे, कारण आम्हाला गावाला जाताना प्रत्येक वेळेस आम्ही या रोडनीच गावी जातो, तर ह्या रोडवरती आम्हाला जाताना हे मंदिर लागतं. त्यामुळे आम्ही ज्यावेळेस केव्हा गावी जातो त्यावेळेस आम्ही ह्या मंदिरामध्ये हाफ आवर्स, वन आवर्स काय असेल तो आम्ही तिथे थांबतो आणि त्याच्यानंतर आम्ही गावी निघतो. त्यामुळे हे मंदिर आम्हाला एकदम इझी किंवा इझी म्हणता येईल किंवा प्रत्येक वेळेस गावाला जाताना हे मंदिर आम्हाला लागतंच, त्यामुळे आम्ही ते थांबतो आणि खूप छान मंदिर आहे हे. म्हटलं चला मी या मंदिरात येते तर तुमच्यासोबत हे शेअर करून देते पूर्ण डिटेल व्हिडिओ, म्हणजे मंदिराचा परिसर किंवा मंदिर काय आहे त्याच्याबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन देते. या त्रिमंदिरचा परिसर इतका हिरवागार आणि स्वच्छ आहे की कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी एकदम सुंदर जागा आहे. म्हणजे इथं सुंदर बगीचा, फाउंटन किंवा चालण्यासाठी वॉकवे, मुलांसाठी मऊ गवत आणि तिथे खेळण्यासाठी मुलांना छोटे छोटे खेळणी वगैरे अवेलेबल आहेत. म्हणजे तिथं मुलंही भरपूर टाईम आपला स्पेंड करू शकतील. आणि सगळीकडे डिसिप्लिन आणि स्वच्छता इतकं स्वच्छ आहे की तुम्हाला फिरताना वगैरे इतकं छान वाटेल. आणि इतकं हायवे लगत म्हणजे ऑन रोडच आहे, तर तुम्ही हा पाहू शकता. तुम्ही इथून मंदिरावरून हा पूर्ण असा व्ह्यू पाहू शकता. जर तुम्ही रेग्युलर जर पुणे बँगलोर हायवेवरून जात असाल आणि तुम्हाला जर खेड शिवापूरचा टोल प्लाझा माहीत असेल तर नियर अबाउट टोल प्लाझा म्हणजे तिथून फक्त फाईव्ह मिनिट्स आणि पुण्यावरून आपण जिकडे कुठे जाऊ त्याच्या लेफ्ट साईडला, रोडच्या लेफ्ट साईडला हे मंदिर वसलेलं आहे. मंदिराच्या परिसरामध्ये एक छोटंसं फूड काउंटर आहे जिथं चहा, कॉफी, नाश्ता, हलके फुलके पदार्थ, पाणी हे सगळं हायजीन्समध्ये मिळून जातं. म्हणजे दर शनिवारी रविवारी इथे साधा सात्विक आणि प्रसाद पण दिला जातो. जर सपोज तुम्हाला बुक्स रीड वगैरे करायला आवडत असतील तर तुम्ही इथे येऊन बुक्स वगैरे रीड करू शकता. म्हणजे इथे एक छोटंसं बुक स्टोअर आहे जिथे तुम्ही जीवनाविषयी शांतता, व्यावहारिक ज्ञान आणि मन शांती यावर चांगली पुस्तके वगैरे रीड करू शकता. आणि तुम्हाला जर सपोज बाय करायचे असेल तरीसुद्धा तुम्ही ते करू शकता. नंतर जो मेन विषय आहे पार्किंगचा, ज्यावेळेस आम्ही मंदिरामध्ये नवीन यायचो, नवीन स्टार्ट झालं होतं मंदिर, तेव्हा ते पार्किंग आम्ही गेटच्या समोरच, एक्झॅक्ट गेटच्या समोर ऑन रोडच पार्क करायचो आणि त्याच्यानंतर दर्शन वगैरे व्हायचं. पण आत्ता यावेळेस ज्यावेळेस मी मंदिरामध्ये गेलो तर त्यांनी पार्किंगची एवढी छान सोय करून दिली आहे. मंदिराच्या बॅक साईडला त्यांनी पार्किंगची सोय अवेलेबल केली आहे आणि पार्किंगच्या नियर अबाउटच वॉशरूम वगैरे अवेलेबल आहेत आणि वॉशरूम इतके स्वच्छ सुंदर आहेत, म्हणजे नेहमी क्लिनिंग राहते. त्याच्यानंतर त्यांनी इथे मस्त अशी फुटवेअरसाठी व्यवस्था करून दिली आहे. फुटवेअर स्टँड वगैरे इतके छान आहे आणि ते छान मेंटेन वगैरे केलेले आहेत. त्याच्यानंतर मेन विषय राहतो, आपण गेल्यानंतर प्रत्येकजण तिथे गेलं की फोटो सेशन, व्हिडिओ वगैरे करतच असतो. तर कॅमेरा अलाउड आहे की नाही? कॅमेरा अलाउड आहे, आउटसाईड पूर्ण कॅमेरा अलाउड आहे. इनसाईडही तुम्ही म्हणजे फोटो वगैरे काढू शकता, फक्त मंदिराच्या आतमध्ये जाऊन उभं राहून फोटो क्लिक करू शकत नाही.
इनसाईड म्हणजे मंदिर जिथं मूर्ती वगैरे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये रेस्ट्रिक्शन आहे. आणि इथे शनिवार रविवार फार म्हणजे थोडीशी गर्दी राहते. म्हणजे सपोज तुम्ही शनिवार रविवार जर विजिट करणार असाल तर क्राऊड थोडा जास्त राहतो. आणि मुलासाठी मस्त असे गार्डन वगैरे आहे, त्यामुळे मस्त इतका छान वेळ इथे निघून जातो. म्हणजे तुम्ही गेल्यानंतर मंदिरात सहज तुम्ही नॉर्मल जर तुम्ही ठरवलं की दर्शन करून घेऊन येऊ तरी एक आवर्स कसा जातो हे समजत नाही आपल्याला. तुम्ही पाहू शकता हे मस्त अशा मूर्त्या वगैरे आहेत आणि मूर्तीची साईज वगैरे इतकी मोठी आहे. आणि त्रिमंदिर यासाठी म्हणलेलं आहे कारण त्यांनी ती तीन मंदिर असे बनवलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये भगवान सीमंधर स्वामी, भगवान शिव हिंदू धर्म आणि भगवान कृष्ण वैष्णव परंपरा अशा तीन धर्मांच्या देवांची एकत्र संगम आहे, म्हणून याला त्रिमंदिर असं म्हटलं जातं. आणि तुम्ही पाहू शकता इतके छान, स्वच्छ, सुंदर आणि म्हणजे इतकं छान आर्किटेक्ट आहे. याचा संपूर्ण परिसर पांढऱ्या दगडाने सजलेला आहे. विशाल घुमट, उंच स्तंभ, शांत, स्वच्छ आणि हिरवागार परिसर, भव्य सभा मंडप. इथे मस्त असा मेडिटेशन हॉल आहे आणि तो जो हॉल आहे तो इतका शांत आहे. म्हणजे सपोज आपल्याला दहा मिनटं बसून मेडिटेशन करायचं असेल आणि आपल्या मनातील ताण कमी करायचं असेल तर हे मस्त इतकं छान हॉल वगैरे आहे. म्हणजे तुम्ही दहा मिनटं जरी बसला तरी आपलं मन शांत व्हायला हेल्प होते. तर अशा प्रकारे इथे मूर्ती वगैरे आहे. तिथे साईबाबांचं छोटंसं मंदिर आहे. नंतर अशा मस्त मस्त देवी आहे तिथे अवेलेबल, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आमचा त्रिमंदिरचा हा शांत निवांत प्रवास होता. आणि इथे आलो की पुन्हा यावंसं वाटतं. पुण्यात राहत असाल किंवा हायवेवरून जात असाल तर हा छोटा पण सुंदर स्पिरिच्युअल स्पॉट आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये तुम्ही सांगा मन त्रिमंदिरला गेला वगैरे आहेत का. आणि हे जर सपोज तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर एक थर्टी थर्टी टू फोर्टी मिनिटचा डिस्टन्स आहे. जर सपोज असेल तर सॅटर्डेला तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि हा परिसर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर असंच आपण भेटत राहू नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.